किल्ला.
नाशिक जिल्हा.
कायद्याचा बालेकिल्ला.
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 नाशिक जिल्हा.
नाशिक शहरातील वाढत्या गुन्हेगारीला पायबंद घालण्यासाठी पोलीस यंत्रणा पुढे सरसावली असून त्यामुळे सर्वसामान्यांना हायसं वाटलं आहे. भल्या भल्या गुंडांना कायद्याचा बालेकिल्ला दाखविल्यानं आता मोकाट अन्याय सहन करणारा सर्वसामान्य तक्रारदार पुढे येत आहे. त्यातच रिक्षा व्यवसायात बोलबाला असलेल्या आणि शासन दरबारी तसेच समाजात वट ठेवून असलेल्या श्रमिक सेनेच्या पदाधिकाऱ्यांचे रंजक किस्से पोलीस ठाण्यात दाखल झालेत. त्यामुळे आत्तापर्यंत वर्षानुवर्षे रिक्षा टॅक्सी व्यवसायात मन मारून व्यवसाय करणाऱ्या चालकांना श्रमिक सेनेच्या किती जाच सहन करावा लागत होता हे उघड झालंय. श्रमिक सेनेचा कार्याध्यक्ष म्हणून उजळ माथ्याने मिरविणारे बाळासाहेब पाठक आणि त्यांच्या समर्थकांवर रिक्षा टॅक्सी व्यवसाय सुरू करण्यासाठी पन्नास हजार रुपयांची खंडणी मागितल्याप्रकरणी मुंबई नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. वास्तविक अजय बागुल आणि टोळीला जेरबंद केल्यानंतर श्रमिक सेनेची कार्यपद्धती संशयाच्या भोवऱ्यात सापडली होती. मात्र आता द्वारका ते कसारा टॅक्सी व्यवसाय सुरू करण्यासाठी खंडणी मागितल्यानं बाळासाहेब पाठक यांच्यासह चार जणांवर गुन्हा दाखल झाल्याने खळबळ उडाली आहे. या पार्श्वभूमीवर गुन्हे शाखेच्या युनिट एकच्या पथकाने तिघांना ताब्यात घेतलंय. एक आहे इप्पाभाई उर्फ इरफान पठाण, दुसरा आसिफ फायटर उर्फ आसिफ कादरी आणि तिसरा अबिद शेख. कसारा येथील शिरोळे भागात असलेल्या हॉटेल टर्निंग पॉईंट येथून या तिघांची उचलबांगडी करण्यात आली. त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली असून आता युनिट एक बाळासाहेब पाठक यांच्या मागावर आहे.
किल्ला.
नाशिक जिल्हा.
कायद्याचा बालेकिल्ला.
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 जिल्हा.
कायद्याचा बालेकिल्ला.
प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.